नमस्कार मंडळी, सुप्रियाज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासाची थाळी कशी करायची ते पाहणार आहोत. महाशिवरात्री जवळ आलेली आहे, तुम्ही ही थाळी नक्कीच करू शकता. सगळ्यात आधी आपण केळीचा चिवडा कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे कच्ची केळी लागणार आहेत. ही कच्ची केळी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता याची साल आहे ती मी काढून घेणार आहे. येथे पाहू शकता साल मी काढलेली आहे चाकूच्या साहाय्याने. आता आपण याला किसणार आहे. याच्यासाठी तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये ही केळी खिसून घ्यायची आहे.
म्हणजे तसं पण करू शकते आणि असं आपण करू शकतो.
तेलामध्येच किसल्याने काय होतं की जो किस आहे तो काळा पडत नाही व तो चिकटतही नाही. छान असं किसून घ्यायचं आहे. थोड्याच प्रमाणात किसायचं आहे, नाहीतर ते एकमेकांना चिटकू शकतं व एकत्र सगळा किस होऊ शकतो. लगेच हे तळलं गेलं जातं. एक दोन मिनिटामध्ये छान असं फ्राय झालेलं आहे. थोडासा कलर चेंज झाला की याला काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी सगळा किस तळून घेतलेला आहे केळीचा. आता यासाठी त्याच कढईमध्ये एकदम थोड्या प्रमाणात तेल आहे, यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तेलाचं प्रमाण पूर्णतः कमी ठेवा, कारण ऑलरेडी आपण जो किस केलेला आहे तो तेलकटच असतो. त्यासाठी येथे मी साखरपिट्टी घेतलेली आहे, त्याचबरोबर हळद, चवीनुसार मीठ व लाल तिखट घेतलेले आहे. एक दोन चमचे साखरेचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामुळे खूप छान याला चव येते. सगळं नीट मिक्स करून घेतलेले आहे. आपण जो चिवडा बनवलेला आहे यामध्ये आता शेंगदाणे घालणार आहे जे आपण तळलेले होते ते, व यामध्ये जो आपण मसाला तयार केलेला आहे तो टाकायचा आहे व छान असं याला हलवून घ्यायचं आहे. सगळं नीट मिक्स झालं पाहिजे. येथे पाहू शकता आपला Kacchya kelicha chivda तयार आहे. चवीला हा खूप छान लागतो. यानंतर आपण साबुदाणा वडा कसा करायचा ते पाहणार आहोत.
सर्वात आधी येथे एक लहान वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर मिरची घेतलेली आहे, तिखट आहे म्हणून एक घेतलेली आहे व थोडेसे जिरे आहेत. उपवासाला जिरे खात नसाल तर स्किप करा. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर यात कोथिंबीर सुद्धा ॲड करू शकता. हे तीन आपण बारीक करून घेणार आहोत. जास्तही बारीक करायचं नाही, थोडंसं कोर्स टेक्स्चर ठेवायचं. इथे पाहू शकता. त्याचबरोबर मी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा भिजवलेला आहे, म्हणजे आपण खिचडीसाठी भिजवतो त्याचप्रमाणे साबुदाण्यात पाणी घालायचं, ते पंधरा मिनिटानंतर काढून टाकायचं व एक चार ते पाच तास त्याला भिजू द्यायचा, म्हणजे असा मऊसूत साबुदाणा भिजतो. त्याचबरोबर आत्ता आपण वाटून घेतलेले शेंगदाणा, मिरची आहे व येथे एक बटाटा मोठा उकडून घेतलेला आहे. मी एक अर्धी वाटी साबुदाणा भिजवलेला घेतलेला आहे, त्यासाठी एक बटाटा मोठा घेतलेला आहे.
आता सर्वात आधी आपण साबुदाणा घ्यायचा आहे व यामध्ये आता आपण लाल तिखट घालणार आहोत थोडंसं कलरसाठी. तुम्ही मिरचीऐवजी लाल तिखट वापरलं तरी चालतं व चवीनुसार मीठ आहे. हा मिरचीचा बुक्का आहे किंवा मिरची पूड आहे, यामध्ये कोणतेही मसाले नाहीत, त्यामुळे उपवासासाठी चालतं. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं म्हणजे ते नीट असं मिक्स होतं. आता आपण हे साबुदाणा जे मिक्स केलेलं आहे ते घेणार आहोत. त्याचबरोबर जो बटाटा आहे तो घ्यायचा आहे, असा हाताने कुस्करायचा आहे, याला अजिबात खिसून किंवा काही घ्यायचं नाहीये, हातानेच असा थोडासा मोठा मोठा कुस्करायचा आहे. ते पाहू शकता. एक वाटी साबुदाण्यासाठी एक दोन ते तीन बटाटे चालतात. याला छान असं कुस्करून घ्या. आता जी आपण मिरची व शेंगदाण्याचे बारीक केलेलं वाटण आहे ते घालणार आहोत. जर तुम्ही उपवासासाठी बनवत नसाल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालू शकता व इतर पदार्थही घालू शकता. याला छान असं मिक्स करायचं आहे. बटाटा शिजवलेला आहे त्यामुळे त्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे सर्वात आधी असंच मिक्स करून घ्यायचं आहे. याला पाण्याची अजिबात गरज लागत नाही. लागलं तर एक किंवा दोन चमचा पाणी फक्त ॲड करायचं आहे, जास्त पाणी ॲड करायचं नाही. छान असं याला मळून घ्यायचं आहे एकसारखं. इथे पाहू शकता पीठ मी तयार करून याचा एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला हात धुवून हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे चिटकणार नाही व याचे छान वडे बनवता येतील. व अशा पद्धतीने वडे बनवायचे आहेत. लहान गोळा घ्यायचा, त्याचा गोल आकार द्यायचा व त्याला थोडंसं दाबायचं, म्हणजे परफेक्ट आकाराचा वडा बनतो. अजिबात वड्याला चिरू द्यायचं नाही साईडनं, असा परफेक्ट आकार बनवलेला आहे. अशा पद्धतीने मी इथे वडे बनवलेले आहेत. एक बारा तेरा वडे एवढ्याशा साबुदाण्यामध्ये झालेले आहेत. ते पाहू शकता एकदम परफेक्ट आहेत. कलरही खूप छान आहेत. तळल्यावर आणि याचा कलर चेंज होईल. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये हे आपण वडे जे केलेले आहेत ते सोडणार आहोत. जेवढे बसतील तेवढेच सोडायचे आहेत, जास्तही वडे सोडायचे नाहीत. एक इथे चार वडे मी सोडणार आहे व याला पलटायची अजिबात घाई करायची नाहीये. थोडंसं मीडियम गॅस करायचा, तेल पूर्णतः तापलं गेलं असेल तर, व यावर तेल असं झाऱ्यानं उडवायचं आहे. म्हणजे काय होतं, हे वडे वरूनही थोडेसे शिजले जातात. अशा पद्धतीने झाऱ्यानं तेल उडवायचं आहे. एक पाच मिनिट याला अजिबात पलटायचं नाही. पाच मिनिटानंतर हे खालून थोडेसे फ्लोट व्हायला लागले की याला पलटायचं आहे. यामुळे काय होतं, खूप छान कलर येतो व हे तुटत नाहीत. जर तुम्ही घाई केली लगेच जर पलटलं तर वडे तुटतात व त्यामध्ये तेलही राहतं. इथे पाहू शकता मस्त असे दोन्ही साईडनं तळले गेलेले आहेत. आता आपण याला काढणार आहोत.
घरामध्ये एखादा कागद असतो त्यावर किंवा टिश्यू पेपरवर याला काढायचं, म्हणजे काय होतं की यामधले जे एक्स्ट्रा तेल असतं ते कमी होतं.
आता आपण साबुदाणा खीर कशी करायची ते पाहूयात.
येथे एक वाटी शाबू घेतलेला आहे. या शाबूला आता आपण भिजवणार आहोत. कसे भिजवायचे ही मेथड मी तुम्हाला दाखवत आहे. एका पातेल्यामध्ये हा शाबू घ्यायचा व यामध्ये एक तीन वाटी पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर आपण याला असंच रेस्ट करायला ठेवणार आहोत एक पाच मिनिट. एक पाच मिनिट याला असंच भिजत ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर हे यामध्ये जे पाणी आहे ते बाहेर काढून घेणार आहोत व फक्त शाबू ठेवायचा आहे. एकदम थोड्या प्रमाणात मी खाली पाणी ठेवलेलं आहे, पूर्णतः पाणी शंभर टक्के काढलेलं नाही, एक दहा टक्के पाणी ठेवलेलं आहे. आता आपण याला असंच कमीत कमी चार ते पाच तास रेस्ट करायला ठेवणार आहोत. पूर्ण रात्रभर ठेवलं तरी चालतं. एकदम मस्त असा शाबू फुलला आहे व छान भिजलेला आहे. तुम्ही खिचडी बनवतानाही अशाच पद्धतीने शाबू भिजवत जा, खूप छान खिचडी बनते. खीर बनवण्यासाठी येथे पातेल्यामध्ये एक चार वाटी दूध घेणार आहोत. शाई सकट मी दूध घेतलेले आहे, त्यामुळे खूप छान खीर बनेल घट्ट अशी. याला आपण आता उकळी काढून घेणार आहोत. एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढून झाली की यामध्ये जो भिजवलेला शाबू आहे तो घालणार आहोत. शाबू घातला की छान असं हलवून घ्यायचं आहे व आता आपल्याला या शाबूला शिजू द्यायचं आहे. एक चार पाच मिनिट लागतात. यामध्ये बारीक कट केलेले काजू घातलेले आहेत. तुम्ही बदाम खजूर ही ॲड करू शकता आवडीनुसार. शाबू कसा शिजला हे ओळखायचं असेल तर तो पारदर्शक होतो. थोड्या वेळानंतर तुम्हाला समजेल शाबू पूर्णतः फुगला गेलेला आहे व तो पारदर्शक दिसत आहे. एक चार ते पाच मिनिट लागतात, खूप वेळ लागत नाही. मस्त असा आपला शाबू शिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. साखर एक वाटी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, तुम्हाला कसं गोड आवडतं यावर डिपेंड आहे. कधीही शाबू शिजल्याशिवाय त्यामध्ये साखर घालायची नाही, साखर सर्वात लास्टला घालायची. आता आपल्याला फक्त साखरेला विरघळू द्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट लागतील. यामध्ये आपण थोडंसं केसर घातलेलं आहे, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं. व वेलची पूड घातलेली आहे, यामुळे काय होईल की खूप छान खमंग असा सुगंध येईल. ही खीर दुधामध्ये बनवली की खूप छान बनते. जर तुम्हाला दूध दुधामध्ये बनवायची नसेल तर थोडंसं दूध व थोडंसं पाणी घालूनही बनवू शकता. आता आपण यामध्ये सर्वात लास्टला पण महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तूप घालणार आहोत. एक चमचा तूप घालायचं आहे, यामुळे खूप छान टेक्स्चर येईल व खूप छान खिरीला एक चव येईल. तूप घालून मस्त असं हलवायचं आहे. एक मिनिटभर याला असंच ठेवायचं.
जर तुम्हाला जास्ती घट्ट खीर आवडत नसेल तर थोडंसं तुम्ही दूध घालू शकता यामध्ये. मस्त अशी साबुदाणा खीर तयार आहे.
यानंतर आपण उपवासाचे लाडू किंवा शेंगदाणे व गुळाचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी येथे एक दोन वाटी शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. नीट असे पाच ते दहा मिनिट याला करपूस असं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर थोडे थंड झाले की याच्यावर जे कवर असतं किंवा सालपट असतं ते काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही काढू शकता. इथे पाहू शकता सगळे सालपट याचे काढलेले आहेत. आता आपण याचे लाडू करणार आहेत. लाडू करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणा घ्यायचा आहे थोड्या प्रमाणात व चवीनुसार गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जितकं गोड हवं आहे त्याच्यानुसार गुळाचं प्रमाण ठेवायचं आहे. छान असं याला वाटून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व शेंगदाणे गूळ घालून वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. तुम्हाला जर जाडसर हवं असेल तर तुम्ही जाडसर वाटू शकता. मी थोडं मध्यमच याला वाटलेलं आहे, जेणेकरून मऊसूत असे लाडू तयार होतील. यामध्ये आता एक दोन ते तीन चमचे तूप घालायचं आहे. तुम्ही यामध्ये चवीनुसार वेलची व जायफळ पण घालू शकता. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. छान असं याला मिक्स करून घ्यायचे आहे व याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे लाडू एकदम झटपट बनतात, चवीलाही खूप छान लागतात व तुम्ही दररोज हा लाडू खाऊ शकता, खूप हेल्दी आहे. अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहेत. जर लाडू वळत नसतील तर थोडंसं तुपाचं प्रमाण वाढवा. पाहू शकता एकदम मस्त असे लाडू आपले तयार आहेत. अशाच पद्धतीने सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. आता आपण कच्च्या केळीचे वेफर्स करून घेणार आहोत. त्यासाठी येथे कच्ची केळी घेतलेली आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे. अशा चाकूच्या साहाय्याने साल काढून घ्यायची आहे. कधीही कच्च्या केळीचा कोणताही पदार्थ बनवताना चाकू असेल किंवा किसणी असेल याला तेल नीट लावून घ्यायचं आहे, नाहीतर खूप चिकट होतं. हातालाही तेल लावून घ्यायचं आहे. आता ही केळी आपण किसणीच्या साहाय्याने खिसून घेणार आहे. जशी वेफर्सची खिसणी वापरतो तीच खिसणी येथे वापरायची आहे. केळी जास्त वेळ सोलून ठेवायची नाही, नाहीतर ती काळी पडते. जर काळी पडू नये तर तुम्ही याच्यावर लिंबूही फिरवू शकता. येथे पाहू शकता मस्त असे काप रेडी झालेले आहेत. आता तिकडे कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये हे वेफर्स आपण सोडणार आहे. वेफर्सला छान असं दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे. थोडेसे कडक वेफर्स होण्यासाठी आपण याला मंद आचेवर भाजू शकता जास्त वेळ, जेणेकरून हे कडक राहतील. मस्त असं वेफर्सना आता तळून घ्यायचं आहे.
इथे पाहू शकता वेफर्स छान असे तळले गेलेले आहेत. कच्चे केळीचे वेफर्स तळताना थोडासा वेळ लागतो. अशाच पद्धतीने वेफर्स बनवून घेतलेले आहेत. बघू शकता खूप मस्त असे वेफर्स बनतात घरच्या घरी. यामध्ये आपण आता लाल तिखट व चवीनुसार मीठ घालणार आहे. तुम्हाला आणखी कोणता फ्लेवर आवडत असेल तर तोही तुम्ही घालू शकता. मी इथे सिंपल मिरची पूड व चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. याला छान असं हलवून घ्यायचं आहे. येथे पाहू शकता घरच्या घरी आपले कच्च्या केळीचे वेफर्स रेडी झालेले आहेत. आपले सर्व पदार्थ रेडी झालेले आहेत, ते आपण सर्व केलेले आहेत. साबुदाण्याची खीर असेल, बटाट्याचा चिवडा असेल, त्याचबरोबर कच्च्या केळीचे वेफर्स असतील, आपण शेंगदाण्याचे लाडू केलेले आहेत व साबुदाणा वडा आहे. छान असं फळासोबत तुम्ही ही थाळी सर्व करू शकता. कशी वाटली ही महाशिवरात्री स्पेशल थाळी सांगायला विसरू नका. एकदम साध्या व सोप्या पद्धतीने आपण थाळी बनवलेली आहे घरच्या घरी असणाऱ्या पदार्थांपासून. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी सुप्रियाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू मस्त अशा नवीन रेसिपीसोबत.